शहरात मोठ्या प्रमाणात हरित पट्टे तयार करण्याकरिता उद्योजक, पर्यावरणप्रेमी आणि प्रशासन एकत्रितरित्या काम करणार आहेत.
सोलापूर शहर परिसरात जास्तीत जास्त वृक्षारोपण करून 33% हरित क्षेत्र निर्मिती करण्याकामी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली शहरातील उद्योजक, पर्यावरणप्रेमी संस्था व नागरिक यांच्या समवेत दिनांक 3 मार्च रोजी इंद्रभुवन इमारतीमधील आयुक्त कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त तैमूर मुलानी, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी तसंच अक्षय मोरे, किरण जगदाळे, राजू राठी, धवल शाह, पेंटप्पा गड्डम, अंबादास बिंगी, नरेंद्र गायकवाड, डॉक्टर मनोज देवकर, अमित चौधरी, सामाजिक संघटना, वृक्षप्रेमी, पर्यावरणप्रेमी, उद्योजक आदी उपस्थित होते. या बैठकीच्या सुरुवातीस अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि उपस्थितांचं स्वागत करून हरित सोलापूर चर्चासत्राच्या आयोजनाची सविस्तर माहिती दिली. दरम्यान जास्तीत जास्त वृक्षारोपण करून हरितपट्टा विकसित करण्याकामी सकारात्मक प्रतिसाद उपस्थितांनी दर्शवला. यावेळी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरातील उद्योजक, पर्यावरणप्रेमी, सामाजिक संस्था, वृक्ष संघटना, सामान्य नागरिक यांच्याशी संवाद साधताना सोलापूर शहर हरित व सुंदर करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा. येणाऱ्या पावसाच्या कालावधीत वृक्षारोपण करण्याकामी झोन निहाय नियोजन करून शाळा व संस्थांना त्यामध्ये सहभागी करून घेण्याकामी स्पर्धांचं आयोजन करण्यात येईल. प्राणी संग्रहालय परिसरामध्ये कमीत कमी 30% हरित क्षेत्र विकसित करण्याकामी आराखडा तयार करण्यात यावा. शहरातील उपलब्ध ओपन स्पेसची स्वतंत्र यादी तयार करून वृक्षारोपण करता उपलब्ध करून देण्यात येईल, अशी माहिती यावेळी आयुक्तांनी दिली. यावेळी नागरिकांना प्रत्येक घरासमोर अथवा सोसायटीमध्ये गार्डन अथवा व्हर्टिकल गार्डन तयार करण्याचं आवाहन करण्यात आलं.